Welcome to my blog. तर आज आहे शनिवार. मग आपल्याला दिले खाने को chocolates. This is the letter where I gave my interview. Letter पण दिले नो. चला, ही पानायचं आपण ओल्यात जरा हा हनुमानाला. Taste good. दुसरा आहे, हे खाऊन बघूया. Let's taste this one. Good. Orange आहे विथ ड्रायफ्रुट्स.
पप्पू दादा आजचे फिरायला आलो.
हा, अरे ती मागायत रे, मागायती याई अजून. तर आता रामतीला आहे हा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भावाला. वाढदिवस आयुष्य आरडा येऊ. भाई, हे असं नाही, पोरं अजून यायला मागणं केक बी घेऊन.
बिन लग्नाचं.
काय ते?
बिन लग्नाचं पडेल नामस्मरण नसेल तर.
तसल तर बिन लग्नाचं.
आंघोळ नाही, आंघोळ नाही, व्हेज नॉनव्हेज
राम जय राम जय जय राम. पोरा होणार आहेत. वाढदिवस आहे, त्यांना आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या.
आदम देवाला आरती करून या जावा.
जा जा.
आरती करून या जावा सगळी.
चला सगळी चला. एंट्री मिळाली आज, महाराजांनी एंट्री दिली आम्हाला आज. श्रीराम जय राम जय जय राम. आरती घ्या सांगितले रे आज. ते लाव व्यवस्थित सगळं. दुर्गा माता की जय. राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम. पब्लिक सगळं आज सगळी गँगच घेऊन आले हनुमानाला. हो? यंदा हाय.
हळू होते, हळू चढ होते हे गँग.
पाणी कमी झाले की नाही? चार बरोबर खातो मी गुड्डे, चार बरोबर खातो मी गुड्डे. भावाचा हॅपी बर्थडे. झाले काय मस्त वेळ झाला. रामतीर्थ दर्शन केलं आणि आम्ही चाललोय आता बड्डे बिड्डे करून घरात चाललोय. हा खुश आहे की? हा विक्रांत.
भेटा ना.
कोण कोण कोण?
हा. काय?
नाव काय तुझं?
विघ्नेश.
तुझं?
पार्थ.
हा, आणि तुझं?
पार्थ. अजिंक्य.
अजिंक्य. कुठं राहताय रे? सांडली काय? हाय बाबा. हा चला, पावसात ना आलाय की रे? हा.
पाऊस नव्हता, आता आलाय.
हा.
जेवला का नाही?
जेवलो.
जेवला? काय खाला?
कोबीची भाजी आणि भाकरी.
लाजाला नो यो.
नाही बाबा.
नाही बाबा. चलो. हा, आज विकेंड आहे गाईज, आज विकेंड आहे गाईज आणि पुण्यावर मेंबर आले आहेत. अभिषेक पाटील आमचे आहेत ना आता. ही अर्जुन स्टाईल मारते ती आमचे जुने रूममेट आहेत ते पुण्यातले. आणि तेजमय भाई ऍडव्होकेट आहेत सगळे विषय. संपला विषय. अक्षय भाई आजारी असतात तर पुण्याला असतात सध्या, हे पण ऍडव्होकेट आहेत, शिक्षण घ्यायला लागल्यात पुढचं काहीतरी विषय हार्ड करायला. हो, नवीन भाई आपला, तुझं नाव काय भाऊ विसरलो. New friend from advocate. This is also advocate. टाका सगळ्यांनी. हा सगळ्यांनी टाका, हा सगळ्यांनी टाका, सगळ्यांनी टाका. हा 1 1. मग मारशीला मला नाहीतर अवघड होईल, मग मारशीला मला नाहीतर अवघड होईल. 1 दगड घेतला आम्ही. 1 2 3 आहे. तीनच, सगळ्यांनी तीनच टप्पे पडले सेम ठिकाणी. अरे दाखव दाखव दाखव,
इथं उडलं रक्त.
अरे दाखव दाखव दाखव. आईला मी सांगाल तो जरा लांब याला मारशीला म्हणून ऐकत नाही बघा. बस गेम स्टॉप, गेम स्टॉप. जाऊ का इथं? पुढे जाऊ नको, इथं मागच बस. तेवढं पाणी पाणी आहे भावावरती या. आता गँग आमची गेल्या पुढे, जाऊ जाऊ. आमची गँग पुढे गेल्या गाडी घेऊन. आणि आता मागा आहे बघा व्ह्यू बघा इथं केवढा भारी व्ह्यू आहे. मी माझ्या मागच्या व्लॉग मध्ये पण घेतलेला आहे, मोठा व्लॉग केलेला मी या गावात जाऊन. व्ह्यू बघा कसला भारी आहे. मी बुलेट चालवा लागलो, विषय हार्ड. काय वातावरण इथलं.
I need some space to think this through. Call me on that.
तर मासे पकडायला ती हाजऱ्यातली आल्या वाटते पब्लिक. मासे पकडा धरणात. शम्मा आईला विषय हार्ड आहे यांचा पण. फोटो बिटो काढा जरा निवांत. इथं आम्ही रेस्ट करायला आता. फोटो सेशनचा व्ह्यू आहे इकडं भारी, विषय हार्ड आहे इथं.
ना रकू ना सकू माझ्या रोहाय गुलराजा पक्कू. ना सकायला ना वकायला, ना सकाय ना रकायला, माझा भाऊ गेला बाळूमामाची मेंढपाळ राखायला.
अगं बाई बाई, direct on the spot dialogue मारलाय भावाना, विषय हार्ड आहे. धन्यवाद. कोण सोनी?
हा, ती किरणदाची बहीण, तिचा बा मुलगा आहे.
हा इकडे
हा. त्याला भेटणार होतास तू? हा.
वा.
कोल्हापुरात आला झोपायला.
कुठलं गाव?
कोल्हापूर.
कोल्हापूर. कुठं कोल्हापुरा?
शाहपुरीत ना बिग फॅन.
भेटायला आला सुमिताला खास.
खास भेटा आले कोल्हापुरात.
फोटो काढे करून त्याचा एक फोटो काढ त्याच्यासोबत.
थारा करणार आहे तुम्हाला.
दुपारी आलाय तेव्हापासून.
होय काय?
मग तुझा नंबर बी नाही आहे नी.
हा, त्याच्यामुळे. आज गुरुपौर्णिमा आहे आणि आम्ही कोकणात जाऊन आलो. दत्तांच्या इथं पाया पडून आलो. तिथे एक महाराज आहे, त्यांचे मठ सारखं देऊळ, मोठं देऊळ आहे आणि खूप गर्दी होती, त्यामुळं खूप चालायचं होतं. मी व्लॉग केला नाही. म्हणजे जरा श्वास घेऊया म्हटलं, जरा जाईल तिथं व्लॉग करायला नको आपण. जरा आधीच हेक्टिक झालं सगळं फिरून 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 फिरून. मग तिथं व्लॉग मला तर इच्छा नव्हती आज करायची, कारण की जरा देवाचं म्हणलं निवांत आपण दर्शन किंवा निवांत आपलं ते टाइम स्पेंड करू तिथं, म्हणून व्लॉग केला नाही. आणि आता जमल्यास किसन महाराजांना तिकडं जाणार आहे आणि तिकडं बघू आपण काय काय. चला. हां.
पलीकडे इकडेच चेहरा.
<laughs> ओके. हा व्लॉग जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आणि बाळूमामाचा हा शेवटचा दिवस आपला असणार आहे, तिथनं रिटर्न टू होमची जर्नी असणार आहे, त्यामुळे तो व्लॉग बघायला विसरू नका. शेवट दिवस पण खूप स्पेशल डे होता आणि तो पण बघा. आणि चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तुम्ही काळजी घ्या.
बाउट बाउट अंगावर
कुठले उठ उठ, अंगावर दे, भिजवा त्याला, चिखल राड करा जरा त्याला.
मागच्या वेळेला मा बाबा राड झालेला तो.
होय, आता लहान होता, आता घोडा आलाय. हसते तो की.